नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. बोगस पीक विम्याला आळा घालण्यासाठी कृषी विभागानं आता ॲक्शन मोडवर येत काम सुरू केलं आहे. नुकतंच कृषी विभागानं राज्यातील 3.25 लाख बोगस अर्ज रद्द केलेत. तर आता विमा पोर्टलवरील अंदाजे 2,500 गावांची नावं ब्लॉक करण्यात येणार आहेत. या गावांचे संगणकीय सातबारा उतारे अस्तित्वात नाहीत, मात्र बनावट उतारांच्या आधारे कोट्यवधी रुपयांचे विमा प्रस्ताव दाखल केले जात होते. ही गावं ब्लॉक झाल्यानंतर अशा प्रकारांना आळा बसेल असं कृषी विभागाचं म्हणणं आहे. आता परभणी जिल्ह्यातील काही गाव तांड्यांवर याच पद्धतीनं विमा अर्ज भरण्यात आले होते. त्याचा भांडाफोड विधान भवनात आमदार सुरेश धस यांनी नुकताच केला होता. ज्या तांड्यांचे शेतजमीन क्षेत्र 400 हेक्टरच होतं, त्या तांड्यांमध्ये तब्बल 4000 हेक्टरपर्यंत विमा काढला होता. कारण महसूल विभागाकडे या गावांमध्ये सातबारांची नोंदच नाही, पण विमा पोर्टलवर या गावांची नोंद होती. म्हणजेच काय, त्या गावांमध्ये pik vima भरता येत होता. त्यामुळं बोगस सातबारा काढून विमा अर्ज दाखल केले होते. पण कृषी विभागानं हे विमा अर्ज आता रद्द केल्याची देखील माहिती मिळते. बोगस पीक विम्याचा प्रश्न थेट विधिमंडळात गाजला होता. त्यामुळं बोगस पीक विम्याविषयी कृषी विभाग ॲक्शन मोडवर आलाय. कृषी विभाग आधीपासूनच विम्यातील गैरप्रकार शोधत आहे. विमा योजनेतील गैरव्यवहार शोधण्याचे आदेश कृषी विभागाच्या सचिव आणि आयुक्तांनी यापूर्वीच दिल्याचं कृषी विभागानं सांगितलंय. त्यामुळं राज्यभर तपासणी मोहीम हाती घेण्यात आली होती. यापैकी काही मोहीम अजूनही सुरू आहेत. विमा प्रस्तावांच्या तपासणीत काही जिल्ह्यांमधील हजारो महसुली गावांचा बोगस विमा काढण्यासाठी उपयोग केल्याचं आढळून आलं होतं. महसुली यंत्रणेच्या दप्तरी सातबारा नसताना देखील घोटाळेबाजांकडून विशिष्ट गावांचे बोगस सातबारा उतारे दाखवून विमा प्रस्ताव तयार केले होते. विमा भरताना ही गावं संकेतस्थळावर उपलब्ध होतात. म्हणजेच या गावांचे सातबारा उतारे नाहीत, पण विमा पोर्टलवर या गावांची नोंद आहे. त्यामुळं घोटाळेबाजांचे काम सोपे होते असं तपासणीत आढळून आलं होतं. कृषी विभागानं ही गावं विमा पोर्टलवर दिसू नयेत अशी मागणी केली आहे. ही गावं ब्लॉक करावीत म्हणजे विमा पोर्टलवरून काढावीत अशी मागणी राज्य शासनाला केली आहे. सातबारा नसलेली पण विमा पोर्टलवर विमा भरण्यासाठी उपलब्ध असलेली किमान 2400पेक्षा जास्त गावं आहेत आणि ही गावं केवळ एका जिल्ह्यात नाही तर अनेक जिल्ह्यांमधील आहेत. गेल्या 2 वर्षांपासून या गावांमध्ये बोगस pik vima अर्ज दाखल करण्याचे प्रकार सुरू आहेत. 2023च्या खरीपात कमी प्रमाण होतं, म्हणजेच या गावांमध्ये बोगस अर्ज भरण्याचं प्रमाण कमी होतं. पण शासनाच्या लक्षात ही बाब आली नसल्यानं अनेकांना विमा भरपाई देखील मिळाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. म्हणजेच गेल्या वर्षी काही प्रमाणात बोगस अर्ज भरले आणि या अर्जांच्या माध्यमातून भरपाई देखील मिळाली. त्यामुळे या टोळीला आणखीनच बळ मिळालं. मागील हंगामात विमा भरपाई मिळाल्यानं यंदा या गावांमध्ये विमा अर्ज भरण्याचे प्रमाण वाढलं होतं. या बोगस अर्जांची संख्या पाहून त्या गावांमधील शेतकरी देखील चक्रावून गेलेत. मात्र शासनानं त्यापैकी तब्बल 3.25 लाख अर्ज रद्द केल्याची माहिती आहे. आता हे गावं ब्लॉक केल्यास गैरप्रकारांना आळा बसेल, म्हणजेच गैरप्रकार टाळण्यास मदत होईल असं देखील कृषी विभागाचं म्हणणं आहे.
तुम्हाला काय वाटतं, हे 2,500 गावं जर विमा पोर्टलवरून काढले तर पीक विम्यातील जे काही गैरप्रकार सुरू आहेत त्याला आळा बसेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं तसंच काही योजनांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.